करवीर तालुक्यात विधानसभा निवडणुकीत चंद्रदीप नरके व दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील यांच्यात अटीतटीची लढत पाहायला मिळाली. शेवटपर्यंत निकालाची उत्सुकता राहिली. सांगरूळ, खुपिरे तसेच वडणगे परिवारातील हिंदुत्ववादी पट्ट्यातील जुन्या करवीरमधील गावांनीच नरके यांना तारले. शेवटी नरके यांनीच बाजी मारली. दिवंगत आमदार पाटील यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र राहुल पाटील व चंद्रदीप नरके यांची लढत झाली. प्रारंभी राहुल पाटील यांचे पारडे जड पाहायला मिळाले, पण शेवटपर्यंत ते राहिलं नाही. चंद्रदीप नरके यांनी शेतकरी संघटनेचे नेते जालिंदर पाटील, जनार्दन पाटील, यशवंत बँकेचे माजी अध्यक्ष एकनाथ पाटील व जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष शिंदे यांसारखे मोठ्या नेत्यांना फोडण्यात त्यांना यश मिळालं. त्यामुळे त्यांचे पारडे कायमच जड होत गेले. एका एका मतासाठी नरके यांनी व्यूहरचना केली होती. कुंभी साखर कारखान्यातील कामगारांचे पगार थकीत असल्यानं कामगार नाराज झाले होते. थकीत कामगारांना थकीत पगार देऊन त्यांची मनधरणी करण्यात नरके यशस्वी ठरले. ही मोठी जमेची बाजू ठरली. चंद्रदीप नरके यांनी पन्हाळा तालुक्यात चांगले मतदान घेतले. भोगावती पट्ट्यानंही राहुल पाटील यांना मोठी साथ दिली. वडणगे ते शिये हिंदुत्ववादी पट्ट्यात आणि चिंचवड ते बालिंगे या जुन्या करवीरनं नरके यांच्या पारड्यात भरभरून मताधिक्य दिले. प्रारंभी राहुल पाटील यांचे असलेले जड पारडे अखेरपर्यंत टिकलं नाही. करवीर तालुक्यात माजी आमदार दिवंगत पी एन पाटील यांच्या निधनानंतर सुपुत्र राहुल पाटील यांना सुरुवातीला सहानुभूती मिळाली, पण शेवटपर्यंत तशीच राहिली नाही. चंद्रदीप नरके यांनी काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांच्यावरही उघडपणे आरोप करत टीका केली. अटीतटीच्या लढतीत नरके यांनी मिळविलेला विजय मोठाच आहे, तर राहुल पाटील यांना विचार करायला लावणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.